मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून प्रचंड पाऊस चालू आहे, ज्यामुळे पहा नदीला पूर आलेला आहे, सिंदफना नदीला. आणि शिरूर तालुका आणि प्रॉपर शिरूरमध्ये सुद्धा प्रचंड पाणी आहे, कारण वरती 1-2 तलाव फुटलेले आहेत. त्यामुळे नदीच्या आजूबाजूला जे लोक असतील त्यांनी सतर्क राहावे. हे पहा मित्रांनो, आता इथपर्यंत पाणी आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच तुम्हाला दाखवतो या ब्रिजवरनं सुद्धा पाणी वाहिलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी वाढत आहे, त्यामुळे सगळ्या लोकांनी सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या आणि परिवाराची सुद्धा काळजी घ्या. निमगाव आणि नांदेवालीला जोडणारा हा ब्रिज आहे. पुढे नांदेवाली, त्यानंतर पुढे शिरूर तालुका सुद्धा लागतो. तर वरती धरण फुटल्यामुळे एवढं पाणी आलेलं आहे अचानक आणि पावसाला सुद्धा तेवढाच जोर होता.
कोणचे?
तर हे पहा मित्रांनो, या ब्रिजच्या वरून पाणी वाहत आहे. भरपूर उंच आहे हा ब्रिज, तरीसुद्धा त्याच्यावरून सुद्धा पाणी वाहत आहे.
निमगावच्या पुलावरून पाणी.
म्हणजे किती पाणी असेल याचा अंदाजा लावा.
रस्ता बंद, सतर्क राहावे.
भरपूर कितीतरी हेक्टर शेती या पाण्याखाली गेलेली आहे.
कोणीही रस्त्यावरून पलायन करू नये.
शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
वाहून जाण्याची शक्यता आहे दाट.
हे पहा, ब्रिजवरनं पाणी वाहत आहे.
सांड्यावरून पाणी आणि पुलावरून इतकं पाणी.
आता बंधारा पडतोय.
हा शिरूरमधील एक व्हिडिओ मिळाला होता. पहा, शिरूरमध्ये सुद्धा एवढं पाणी आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी आहे. ही शिरूरची बाजारपेठ आहे.
पाणी लागले.